ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा विधानसभेला मिळालेल्या धक्कादायक आणि अनपेक्षित विजयानंतर जी तयार केलेली शिवसेना गुजराती लोकांच्या खतपाण्यावर जगणारी शिवसेना आहे त्यांचे नेते हुरळून गेले काही नेते तर एवढे हुरळलेत की ते दिवसा गांजा प्यायला लागले का काय असं मला वाटायला लागलं ते म्हणायला लागले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उरली सुरली आहे आणि ती संपवून टाका ज्या वंदनीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी आणि त्या कल्याणासाठी ही शिवसेना नावाचं रोपट उभा केलं त्याच्या सावलीमध्ये आज असंख्य मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत राहिला या शिवसेनेशी खाल्लेल्या ताटात प्रतारणा करायला तुम्हाला लाज कशी वाटत हे मनन म्हणजे झेंडूबाम लावून मुळमुळू रडणे इतकं सोपं असतं का भाई बालवाडीतल्या लहान लेकरासारखा हाऊ संपवून टाकण्या इतकं ते शिवसेना संपवणं सोपं आहे का तो तर जर तसं असतं तर लाख संकट आली पण शिवसेना त्याच्या छाताडावर उभा राहून आज घडदौड करते आहे अनेक संकटांना पुरून उरती लिहितले शिवसैनिक तुम्ही किस झाडकी की पत्ती परंतु इतिहास लिहिला जाईल तेव्हा खुद्दार आणि ठाकरेंच्या बाजूने म्हणून आमचं नाव लिहिलं जाईल आणि गद्दाराच्या बाबतीमध्ये कुठल्या तरी कोपऱ्यात तुमची नावं असतील याचाही विचार करा इतिहास चांगल्यांची नोंद ठेवतो खराब जे असतात ते डस्टबिन मध्ये जातात आणि तुम्ही देखील कचऱ्याच्या पेटीतच जाणार आहे आणि तुम्हाला भारतीय जनता पार्टीच घालवणार आहे एवढं लक्षात ठेवा